तर कस काय मंडळी, मी काल एक पोस्ट केली होती नाशिक पंचवटी काळाराम मंदिर इथे जे काही प्रकरण चालू आहे ते त्यांचं वैयक्तिक प्रकरण आहे, जातीय प्रकरण नाही, त्याला जातीय वळण देण्यात येत आहे आणि त्याचे सर्व पुरावे आमच्याकडे आहेत आणि मी ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार असं मी त्यात बोललो होतो. तर ते खरंच जातीय प्रकरण नसून ते त्यांचं वैयक्तिक प्रकरण होतं. त्याच्यात जे नाव घेतलं होतं प्रथमेश दादा चव्हाण, तर या मुलाचा त्याच्याशी काहीही संबंध नाही. तर तो प्रकरण कसं आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. आता माझी बहीण असो का तुमची बहीण असो, जर ती तुम्हाला कोणत्या मुलासोबत दिसते, जर तो त्या मुलीचा भाऊ लहान असेल तर तो समोरच्या मुलाला बोलेल आणि मोठा असेल तर तो त्याला मारेल. तर असंच काही इथे झालं होतं अमोल सोनवणे आणि प्रथमेश चव्हाणमध्ये. बट प्रथमेश चव्हाणने जेव्हा त्याच्या बहिणीला आणि अमोलला झापलं किंवा मारलं तर हा राग अमोल सोनवणे याने दिमागात धरला. तो एक दलित दलित कास्टचा मुलगा आहे, म्हणजे आपल्याच याच्यातला मुलगा आहे. तर त्याने तो राग दिमागात धरला आणि ते त्याने तिथे पॉम्पलेट छापले आणि तिथे वाटले. आणि त्याने सर्वात मोठी चूक ही केली की त्याच्यावर मंदिराच्या आवारात भटकू नये, हे करू नये, ते करू नये, तो त्याच्यात असं बोलला, मागटे महार खूप काही काही वाईट असं बोलून गेला. आणि त्याच्यात मग आपला समाज शांत बसणार नाही. याचं याला वाटलं होतं की आपले लोक जे आहेत ते चेततील आणि डायरेक्ट जाऊन या प्रथमेश चव्हाणला मारतील, पण ते त्यांनी जो विचार केला होता त्याच्या विरुद्ध दिशेने झालं आणि तिथे प्रकरण हे खूप मोठं चेतलं, पूर्ण नाशिक बंद करावं लागलं, असं काही तिथे झालं होतं. तर त्या पॉम्पलेटवर जो खाली नंबर दिला होता तो नंबर संदीप चिकटे यांच्या पत्नीचा होता. तो नंबर जो होता तो पुण्याचा होता, म्हणजे त्यांच्या पत्नीचा. आता त्यांच्या पत्नीचं नाव नाही घेऊ शकत आपण व्हिडिओमध्ये, तर त्यांच्या पत्नीचा नंबर त्या पॉम्पलेटवर टाकला होता याने. तर त्याचीही एफ आय आर त्या पुण्यामध्ये केली होती की माझ्या पत्नीचा याच्याशी काही संबंध नाही. तसंच त्या पॉम्पलेटवर सं प्रथमेश दादा चव्हाण असं नाव आहे आणि याच्याशी माझ्या पत्नीचा आणि आमचा काही संबंध नाही, आम्ही त्याला दूरदूरपर्यंत ओळखत नाही, असं बोलून त्यांनी पुण्यामध्ये याची कंप्लेंट केली होती. आता हा स्क्रीनवर तुम्हाला फोटो येत असेल तर हा व्हिडिओ थांबवा, ते वाचा आणि त्याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या. तसंच नाशिकच्या पोलिसांनी नाशिककरांसाठी एक पत्र जाहीर केले, तर तेही पत्र मी स्क्रीनवर देतो, तेही तुम्ही वाचा. त्यांनी त्याच्यात असं सांगितलंय की नाशिककरांनो तुम्ही शांतता बाळगा, हे प्रकरण जातीय प्रकरण नसून हे त्यांचं वैयक्तिक प्रकरण होतं. तर तो जो फोटो तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय तो वाचा किंवा त्याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या. आणि आपले आनंद धोंडे, आझाद समाज पार्टी भीम आर्मीचे प्रदेश अध्यक्ष, हेही नाशिक पोलिसांशी बोलले आणि ती रेकॉर्डिंग मी आता तुम्हाला ऐकवतोय, पण इथे सर्वात मोठी गोष्ट ही आहे, हा जो अमोल सोनवणे हा एक दलित परिवारातून येतो आणि त्यांनी ते पोस्टर छापलं, पॉम्पलेट छापलं, त्याच्यावर बाबासाहेबांच्या फोटोवर त्याने खुना खाना केल्या, तर तो दलित आहे म्हणून त्याला सोडून देणे हे चुकीचं आहे. बाबासाहेबांचा अपमान हा कदापि सहन केला जाणार नाही. म्हणून नाशिक पोलिसांना अशी विनंती करतोय की त्याला जेवढी जबरी शिक्षा होईल तेवढी जबरी शिक्षा द्या. त्याच्यावर जे काही मुकदमे दर्ज होतील ते करा, कारण की त्याने महापुरुषाचा अपमान केलाय, जाती जातीत वाद लावण्याचा प्रयत्न केलाय, तर त्याला शिक्षा द्या. आणि हो, आता ती रेकॉर्डिंग तुम्ही ऐका. मी व्हिडिओ इथे समाप्त करतो. जय हिंद, वंदे मातरम.
हॅलो सर, जय हिंद.
हॅलो, हां बोला. जय हिंद, बोला
सर, आनंद लोंढे बोलतोय, आझाद समाज पार्टी भीम आर्मीचा प्रदेश अध्यक्ष.
बोला बोला.
सर, आपल्या इथे एक प्रकरण घडले, ते प्रथमेश दीपक संदीप चव्हाणचं.
त्याला त्याला ना कुठलाही जातीय अँगल नाही आहे. त्या प्रथमेशचा त्याच्याशी काही संबंध नाही आहे.
हां.
ते त्याच्या दुसऱ्या त्याच्या बहिणीबरोबर ज्याचा अफेअर आहे तो अमोल सोनावणे म्हणून एक जण आहे.
हं. हं.
तर ते अमोल सोनावणेने त्याला त्रास देण्यासाठी आणि त्याला अडकवण्यासाठी ते सगळं केलेलं आहे. ते मोबाईल बिबाईलमध्ये सगळं मिळालं आहे, त्याच्या नावावर बनवलं गेलं.
म्हणजे त्याच्या नावावर हे बनवलं गेलं का? हां. बरं बरं.
ॲक्च्युली ते त्याला ते त्याचे वडील जे आहेत ना ते ते अमोल अमोलला आणि त्या बहि त्याच्या बहिणीला ते काय त्यांनी कुठेतरी पकडलं आणि मारलं बघ, काहीतरी हटकलं की तुम्ही बरोबर का असता वगैरे, म्हणजे असं, त्यामुळे ते झालेलं आहे सगळं.
हां. हं. बरं. हं, हं, हं.
ते आता आरोपी अटक केला आहे आम्ही तो.
ओके.
आणि अमोल पण अमोल
प्रथमेश चव्हाण आणि ते दुसरं कोण सर?
प्रथम अमोल सोनावणे आहे तो. तो प्रथमेश चव्हाण हा जो आहे हा गोसावी आहे आणि अमोल सोनावणे जो आहे तो दलित समाजाचा आहे, आरोपी आपला जो आहे तो.
ओके. बरं बरं. जी.
त्यामुळे तसं त्याला ते अँगल ह्याचा कम्युनल अँगल नाही आहे त्याला, कास्ट अँगल.
ब बरं, म्हणजे त्याला अटकवण्यासाठी केलं गेलंय का मुद्दाम?
हां, ते त्याच्या त्याच्या बहिणीबरोबर ते हे होतं ना, त्यामुळे त्या बहिणीबरोबर ते का जातो म्हणून ते हटकायचं. वडिलांनी मारलं बहिणीला आणि त्यांना दोघांना कुठेतरी, त्यामुळे ते
बर. मग त्याचे सर त्या बाबतीतले पुरावे वगैरे तर आपण घेतलेच असतील.
आहेत आहेत सगळे आहेत सगळे त्याच्या फोन बिनमध्ये आहेत सगळे, ते सगळे व्हेरीफाय करूनच आपण हे केलं आहे, कारण त्या मोठं प्रकरण आहे ना, सिरियस प्रकरण.
बर. जी. ओके okay sir.